हाय गाईज, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, माझ्या आज मी घराची साफसफाई काढलेली होती. नवरात्र जवळ आली, म्हटलं हा ब्लॉग तुम्हाला खूप लेट बघायला मिळतो आहे. आणि बघा किती सारा पसारा दिसतोय. दिसतं अगदी कमी, घरात अगदी लिमिटेड भांडे असं वाटतं, बट इतकं निघालं इतकं निघालं की तुम्हाला सांगू काय. आणि पूर्ण दिवस, आणि ते मला म्हणतात सारखं सारखं की तुला काय काम असतं घरी, कमी काय तेवढेच तर होऊन जातात, लगेच होऊन जातात, तू फ्री तर असते. आणि आज त्यांना कळालं की अरे बापरे किती कामं असतात. आणि खरंच मंडळी, म्हणजे प्रत्येक महिलेला कळत असेल आज तर, म्हणजे ज्यांनी ज्यांनी साफसफाईला काढलं असेल ना, आणि प्रत्येकजण काढतंच, त्याच्यासोबत गोधड्या, बेडशीट, ब्लँकेट.
हाय गाईज, तर आज म्हणजे घराची साफसफाई काढलेली होती. म्हणजे सकाळपासून लागलेलो होतो आम्ही, ते पण, मी पण, अवनीश पण. म्हणजे दिसतं इतकं छोटं, म्हणजे असं वाटतं की आपल्याकडे लिमिटेड सामान आहे, जास्त काही नाही आहे, बट इतकं निघालं इतकं निघालं की आम्ही सकाळचे 8 वाजेचे लागलेलो होतो कामाला. तर कंप्लीट आम्हाला आत्ता म्हणजे आता 6:15 झाले. 6:15 वाजेला आम्ही सगळ्यांनी <laughs> आंघोळी केल्या. सकाळच्या बिना आंघोळीचेच कामाला लागलेलो होतो. आणि गच्चीवर जा ये मी दाखवलंच तुम्हाला. इतकं म्हणजे इतकं निघालं ना, बापरे, खूप सारं अवघड असतं खूप. म्हणजे नवरात्र येते, आवरा आवरा, हे काढायचं ते करायचं हे करायचं. आणि सध्या बाई पण मिळत नव्हती कामाला की चला मावशी लावू आपण एखादी, पण म्हटलं जाऊ दे, मावशीच्या भरोशाने काही होणार नाही, आपल्यालाच करावं लागेल. <laughs> आणि शेवटी आवरलं गेलं. आता सगळं साफसूफ क्लीन झालं घर. आता फक्त थोडंच राहिलेलं आहे, थोडं म्हणजे एकदम फक्त कर्टन्स वगैरे धुवायचे, वॉश करायचे, ते तर काही नाही, मशीनमध्ये होऊन जातील. पण अवघड असतं खरंच. म्हणजे जे म्हणतात ना की हां तुला घरी काय काम आहे, तर आज इतके कामं दिसले त्यांना की खरंच अवघड असतं बाबा घरी काम आणि इतकं. सो एकदम छान क्लीन क्लीन झालं आहे. मी दाखवलंच मला किती छान क्लीन झालं आहे. तर चला मग दाखवते पुढे, स्टे कंटिन्यू.
तर बघू शकता गाईस तुम्ही किती म्हणजे कंप्लीट झालेलं आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय. आणि सकाळपासून चालू होतं सगळं, हे करायचं आहे ते करायचं आहे, आणि सगळं सगळं झालं आहे. म्हणजे म्हटलं नवरात्र आहे आणि मी कंटाळा करत होती यावर्षी की माझी तब्येत वगैरे बरोबर नव्हती, तर म्हटलं नका करू, जाऊ द्या, म्हटलं वरवर करून घेऊ. पण कसं असतं ना, शेजारच्यांनी केलं सगळ्यांनी की आपल्याला पण हेवा सुटतो. आणि खास करून लेडीजला लवकर हेवा ये म्हणजे करावा वाटतो. म्हटलं नको नको जाऊ दे. आणि ते असं न साफसफाई करता आपण जर डायरेक्ट दिवाळी आणि नवरात्र सेलिब्रेट केली तर आपल्याच मनाला ते होत नाही. आणि मस्त असं आवरून झालेलं होतं.
आणि मग सकाळचं पूर्ण थकलेलो होतो, म्हटलं मग आता जाऊ दे, पोळ्या पडलेल्या त्या फ्रीजमध्ये बघितल्या, 3-4 पोळ्या होत्या. म्हटलं आता मस्त पोळींचा काला करूया. आणि हा काला तर तुम्ही पोहे जरी खाल्ले तरी त्यांना मागे टाके इतका टेस्टी लागतो. मग का आणि ते म्हणे जाऊ दे तू थकलेली मी बनवतो. <laughs> आणि त्यांनी मला खरंच खूप मदत केली आणि मग त्यांनी पोळींचा काला केला. काही मी नंतर अजून भात होता तो पण गरम करून घेतला, मग असंच खाऊन घेतला. आणि म्हटलं नको, कारण की खायची पण इच्छा नव्हती, डायरेक्ट इतके थकलो होतो ना, प्रमाणाच्या बाहेर थकलेलो होतो. म्हटलं म्हणजे जेवण करायचंच नाही असं वाटत होतं, फक्त डायरेक्ट झोपायला पाहिजे असं वाटत होतं. पण मग कसं आहे, आपल्याकडे पोरगा असतो, पोरगी आहे, मग त्याच्यामुळे करावंच लागतं. मग म्हटलं चला आज शॉर्टकट करा आणि पटकन झोपून घेऊ, कारण की इतके थकलेलो होतो. आणि मग हा आहे सेकंड डेचा नवरात्रीचा फर्स्ट डे. व्हाईट कलर, माझ्याकडे व्हाईट कलरची साडी वगैरे नव्हती, म्हटलं चला याच्यात आहे, या टॉपमध्ये आहे थोडा व्हाईट कलर, तर हाच वेअर करू. आणि मग थोडाफार असतं स्वतःला पॅम्पर करणं, छान छान पोज घेऊन मी मस्त व्हिडिओ करत होती, काही फोटो वगैरे क्लिक केले आणि ते तुमच्यासोबत पण शेअर करते. तर व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आमच्या इकडे म्हणजे आमच्या प्रॉपर गावाला म्हणजे पाचोऱ्याकडे इतका पाऊस झाला आहे, तुम्ही बघू शकता किती धरणं पॅक झाले, म्हणजे गावागावात पाणी झालेलं आहे. म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. आणि बघा म्हणजे इतकी अवस्था डेंजर झालेली आहे की सांगू शकत नाही, इतकी डेंजर झालेली आहे, सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे आणि धरण किती फुल झालेले. अक्षरशः गावांमध्ये जे खालचे घर आहे जमिनीला लागून त्यांना डायरेक्ट घरात पाणी गेलेलं आहे. चला असो, बाय गाईज.